शहापूर इचलकरंजीत अंमली पदार्थ प्रकरण उघड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई दोन संशयित ताब्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत शहापूर तालुका हातकणंगले येथे मोठी कारवाई करत सुमारे दोन किलो दोनशे चाळीस ग्राम वजलाचा गांजा व इतर मुद्देमाल हस्तगत केला आहे या कारवाईत दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे या मोहिमेचं नेतृत्व पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली करण्यात आले स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने ही कारवाई केली घटनेची माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाल्यानंतर कोरोची येथील पंचगंगा सहकारी साखर कारखान्याजवळ सापळा रचण्यात आला संशयास्पद हालचाली दिसताच दोन तरुणांना ताब्यात घेण्यात आले त्यांची अंगझडती घेतल्यावर सुमारे छप्पन्न हजार रुपये किंमतीचा गांजा आणि मोटरसायकलसह सा एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ताब्यात घेतलेले दोघे तरुण हे हातकणंगले तालुक्यातील रहिवाशी आहेत या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत सदरच्या कारवाईत अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार अण्णासाहेब जाधव व पोलीस निरीक्षक रविंद कळमकर तसेच या मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व पोलीस अंमलदार प्रदीप पाटील वैभव जाधव वैभव पाटील विशाल खराडे शिवानंद मठपती राजू कांबळे योगेश गोसावी गजानन गुरव अरविंद पाटील अशोक पवार सुशील पाटील यांनी सहभाग घेतला अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद